रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. पुत्र संततीसाठी ज्यांना पुत्र संतती होत नाही किंवा संतती होते पर सर्व मुलीच होतात किंवा संतती होते परंतु सर्व मुलंच होतात, अशा व्यक्तींनी लक्षात ठेवा, ज्यांना मुलगा पाहिजे मुलगाच होईल, मुलगी पाहिजे मुलगीच होईल, किंवा संतान होत नाही तर त्यांना संतान दत्तगुरूंच्या प्रसादामुळं मी काही औषधं देतो किंवा तुम्ही हे उपाय करू शकता. या उपायाने किती फरक पडतो तो पहा, नाहीतर प्रत्यक्षात भेटून तुम्ही हे औषध माझ्याकडून घेऊन जाऊ शकता. बनवून दिलं जातं, एक महिन्याचा डोस असतो, मात्र result hundred and one percent. तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, मग संततीचा पी सी ओ डी असू द्या, पी सी ओ एस असू द्या, I V F केलेला असू द्या तुमचं, आणि जिथे सर्वजण हात टेकतात तिथे आयुर्वेद आणि दत्तगुरू लक्षात ठेवा. हे म्हणजे कुठे ना कुठे त्यांच्या आशीर्वादाची आवश्यकता भासते. खर्च कोणताही नाही आहे, औषधाचा खर्च येतो. आणि ज्यांची श्रद्धा आहे माझ्यावरती त्यांना पत्ता देतो मी. मुक्काम पोस्ट पिलीव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पंढरपूरपासून पुढे चाळीस किलोमीटरवरती, अकलूजपासून एक पंचवीस किलोमीटर, आटपाडीपासून एक चाळीस किलोमीटर आणि इकडे दहिवडीपासून एक चाळीस किलोमीटर वरती माझं गाव आहे. ज्यांना येण्याची इच्छा आहे त्यांनी आवर्जून फोन करावा, फोन नंबर दिला जाईल. मात्र मी याच्यामध्ये जे उपचार सांगतोय, ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी हे औषध घेऊन पॉझिटिव्ह रिझल्ट आला तर पहा, नसेल तर तुमच्यामध्ये उणीव आहे. काही ॲक्युप्रेशर पॉईंट असतात, न्यूरोथेरपी करावी लागते आणि ते चेकिंग केल्याशिवाय कुठल्याही पद्धतीनं स्पर्म काउंट जरी तुमचा कमी असेल किंवा मोटॅलिटी जरी कमी असेल, त्याची मुवमेंट, स्पर्मची मुवमेंट, कारण हे सर्व घडण्यासाठी किंवा गर्भनिरोधक गोळ्या खाऊन ही तुम्हाला मासिक पाळीच येत नसेल, इरेग्युलर येत असेल तर त्यांनी हा उपाय घरच्या घरी केला तरी सुद्धा चालतोय. उपाय असा आहे, लक्षात ठेवा, दोघांनीही करायचा. हा कसा करायचा तोही सांगतोय. अशोकाच्या झाडाच्या सालीचं चूर्ण एक चमचा. ह्या गोष्टी लक्षात ठेवत जावा, प्रमाण लक्षात ठेवत जावा. अश्वगंधा पावडर एक चमचा. त्यानंतर शिवलिंगी बीजाची पावडर एक चमचा. आणि अतिशय महत्त्वाचा पदार्थ मी पुढं सांगतोय, सोनगेरूची जी पावडर आहे लक्षात ठेवा, सोनगेरूची पावडर ही अर्धा चमचा. ह्या तिन्ही पावडरी चारी पावडरी एकत्रित करायच्या. मी पुन्हा एकदा सांगतोय पावडरीची नावं. शिवलिंगी बीजाची पावडर एक चमचा, अश्वगंधा पावडर एक चमचा, अशोकाच्या झाडाची साल मिळते हे आयुर्वेदामध्ये, आणि ही एक चमचा. आणि शेवट मी सांगितलं सोनगेरू, सोनगेरूची पावडर ही अर्धा चमचा. म्हणजे एकूण किती चमचे झाले ते पहा, साडेतीन चमचे झाले एकूण. हे साडेतीन चमचे सगळे व्यवस्थित एकत्रित करायचे आणि एकत्रित केल्यानंतर ह्यातली निम्मी पावडर गाईच्या दुधामध्ये आपल्या पत्नीला द्यायची आणि निम्मी पावडर आपण स्वतः सकाळी एकदा कुठल्याही वेळेला अनुशापोटी करा, नाश्ता केल्यानंतर करा, सकाळी एकदा आणि मध्ये पाच तासाचं अंतर राहिलं पाहिजे, सायंकाळी एकदा.
ही पावडर जर तुम्ही घेतली, लक्षात ठेवा, साधारण पाळीच्या चौथ पाचव्या दिवसापासून पुढे एक महिना ही पावडर घ्यायची, दररोज दोन वेळा. तर त्या महिन्यामध्येच तुम्हाला म्हणजे सगळे दोष तुमचे जाऊन पूर्णतः तुम्ही कॉन्सिव्ह म्हणजे प्रेग्नंट होण्यासाठी दोघेही सक्षम व्हाल. या पावडरी जर तुम्हाला नाहीत मिळाल्या, नाहीत भेटल्या किंवा नाही प्रयोग करता आला हा, तर तुम्ही दिलेल्या ॲड्रेसवरती भेटू शकता. हे कुठल्याही या पावडरीचा साईड इफेक्ट नाही आहे. इथे आल्यानंतर पूर्णपणे तुम्हाला चेक केलं जातं, ॲक्युप्रेशर पॉईंट सांगितले जातात, कोणते पॉईंट दाबले असता कोणता हार्मोन निघतो. स्त्रियामध्ये प्रोजेस्टेरॉन आणि इस्ट्रोजिन आणि पुरुषामध्ये टेस्टोस्टेरॉन, हे हार्मोनचे प्रमाण जर प्रत्येकामध्ये ज्या ज्याच्यामध्ये पाहिजे त्याच्यामध्ये जादा असेल तर तुम्हाला संतती होऊ शकते. दत्तगुरूंची शपथ घेऊन सांगतो मी, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची बनवाबनवी नाही आहे. असंख्य अपत्ये की ज्या ज्यांना खूप दिवस झाला अगदी I V F करून सुद्धा जे थकलेले, त्यांच्यासाठी हा उपाय मी सांगितला. भेटी अंती सर्व काही माहिती तुम्हाला मिळेल. ज्यांचा देवावरती विश्वास आहे अशाच व्यक्तींनी भेट घ्यावी. हा प्रसाद म्हणून येणारा अपत्य हे अगदी चांगलंच असणार आहे. भगवंताचं ज्ञान त्यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विठ्ठला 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 विठ्ठला.